मित्रांनो नमस्कार. आज आपण मागील भागामध्ये आपण आत्मा आणि आत्माच्या सोळा कला पाहून घेतल्या. आज आपण आत्माच्या आत्म्याच्या चेतना स्तर पाहून घेणार आहोत. म्हणजे किती झिरोपासून ते कितीपर्यंतचा आत्मा तो पॉवरफुल असतो किंवा त्याला कुठल्या कुठल्या प्रकारची म्हणजे त्याला ज्या अडचणी येतात जीवन जगताना त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या त्या स्तराला का को त्या स्तर चेतना शक्ती ज्या स्तराला आहे त्या स्तराची ग्रॅव्हिटी दाखवते, त्या स्तराची प्रगती दाखवते, ते आपण पाहून घेणार आहोत. प्रथमतः म्हणजेच आत्म्याची चेतना स्तर जो ज्याचा शून्य झिरो आहे त्याला मृत्यू म्हटलं जातं. म्हणजे त्या शरीरामधून आत्मा निघून गेला, आत्मा निघून गेल्यानंतर त्या शरीराची झिरो म्हणजे शून्य अशी चेतना स्तर होतो, म्हणजे तो मृत्यू पावलेला असतो, तो या जगातून निघून गेलेला असतो. त्यानंतर दुसरा जो चेतना स्तर आहे तो म्हणजे वीस आहे. जिथं चेतना स्तर वीस असतो तिथं शरम असते. म्हणजे तो जो माणूस असतो तो माणूस प्रत्येक गोष्टीशी कुठल्याही प्रकारचं त्याला आध्यात्मिक ज्ञान नसतं, आपल्या शरीराविषयीचं ज्ञान नसतं आणि तो जो जीव असतो तो जीव अगदी वेगळ्या जगात जगत असतो. म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारच्या ज्ञानाशी त्याची एकाग्रता नसते किंवा ज्ञान कमवण्याची त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विचारशीलता नसते, त्याला कुठल्याच प्रकारामध्ये इंटरेस्ट राहत नाही. त्यामध्ये तो जो चेतना स्तर असतो तो वीस या स्वरूपाचा असतो. दुसरा चेतना स्तर म्हणजे तो असतो तीस. तीस इतका चेतना स्तर असल तर तो अपराधी दुनियामध्ये मोडला जातो, म्हणजे अपराधिक लोक जन्माला येतात. म्हणजे बघा, ज्याचा चेतना स्तर तीस एवढा आहे तो जगाचं म्हणजे तो कशासाठी जन्माला आला, त्यानं काय करायला पाहिजे, जीवनामध्ये जीवनाचं साध्य काय आहे किंवा आपण काय करतो हे न पाहता तो जो तीस एवढा असणारा चेतना स्तर आहे त्या स्तरामध्ये तो अपराधिक दुनियामध्ये जगत असतो, अपराध करण्यामध्ये त्याला इंटरेस्ट असतो. अशा स्वरूपाचे लोक आपल्याला चोरी करणारे, त्यानंतर विचित्र अशा प्रकारचा अपराध करणारे लोक या संदर्भामध्ये आढळून येतात. कारण यांच्या आत्म्याची चेतना स्तर हा न्यून न्यूनतम असतो आणि तो लोक या आपण या पृथ्वीतलावर जन्माला आलो, आपण का कोणत्या प्रकारे म्हणजे आपण काय करणार आहोत याचं कुठल्याही प्रकारचं गोळाबेरीज यांच्याकडे नसते. म्हणजे फक्त अपराध करणे, अपराधी बनणे याच स्वरूपाची त्यांची विचारधारणा असते.
आता त्यानंतर आपण पाहू ते म्हणजे तिसरा स्तर, म्हणजेच उदास उदासीनता. म्हणजे तिसऱ्या स्तरामध्ये आत्म्याची चेतना शक्तीचा स्तर असतो पन्नास आणि तिथं असतात म्हणजे त्याची उदासीनता तयार होत असते. म्हणजे बघा, जे आपण या रस्त्यावर जे भिकारी पाहतो, भिकारी लोक असतात, या लोकांमध्ये जर पाहिलं आपण तर यांनी पूर्णपणे आपण या जीवनामध्ये मग काहीच करू शकत नाहीत किंवा आपण काहीच करणार नाहीत याच्या आशा अपेक्षा आकांक्षा पूर्णपणे संपलेल्या असतात. या लोकांमध्ये उदासीनता कुठून भरलेली असते आणि ज्यावेळेस उदासीनता कुठून भरलेली असते असे लोक हे भिकारी असतात किंवा त्यांची विचारसरणी त्या स्टेजला जाऊन बसते. म्हणजेच त्यांचा जो आत्म्याचा चेतना स्तर असतो तो पन्नास एवढा असतो. त्यानंतर बघा, पाचवा आपण जो पाहू तो म्हणजे आत्म्याचा चेतना स्तर आहे पंच्याहत्तर. म्हणजे ज्या वेळेला जो जो माणूस विचार करण्याची त्याची पूर्ण कॅप्चरिंग कॅपॅसिटी असते किंवा त्याची सहनशीलता असते, विचार करण्याची बुद्धी जी प्राप्त असते ती पंच्याहत्तर एवढी असते आणि अशा प्रकारे चेतना स्तर तो पंच्याहत्तरला जाऊन पोहोचतो त्यावेळेस तो डिप्रेशनमध्ये जात असतो. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये त्याला दुःख दिसतात, म्हणजे तो त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी वाढलेली असते आणि निगेटिव्ह निगेटिव्हिटी वाढल्यामुळं तो प्रत्येक गोष्ट म्हणजे त्याला पूर्णविराम करत असतो. म्हणजे उदाहरणार्थ ज्याच्याकडे डिप्रेशन आहे म्हणजे तो म्हणणार नाही, एक गोष्ट वारंवार केली जाते किंवा त्याच गोष्टीला धरून बसलं जातं, तो डिप्रेशनमध्ये गेलेला असतो. आणि डिप्रेशनमध्ये गेलेला जो आत्मा असतो तो कसा असतो की त्याला म्हणजे कुठलीच आशा अपेक्षा आकांक्षा राहिलेली नसते. तो कंटिन्यू तो दुःखामध्ये तेच त्याच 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 गोष्टी करत असतो आणि त्याच त्याच त्या परत परत रिपीट अगेन रिपीट ज्या गोष्टी करतो त्याच्यामुळं त्याच्यामध्ये काय होतं की त्याचा पूर्णपणे मन हे दुखवलेलं असतं आणि मग तो काय करतो, कंटिन्यू ते डिप्रेशनमध्ये जातो. म्हणजे आपण जे पाहतो जे डिप्रेशनमध्ये गेलेले लोक आहेत यांच्या यांना कुठलेही होप्स राहिलेले नसतात. म्हणजे मला काहीतरी करायचं आहे, मी काहीतरी करणार आहे किंवा मी केलं पाहिजे, मी हे केलं तर हे होईल, या स्वरूपाचे जे काही गोष्टी असतात या पूर्णपणे याचा नाश पावलेला असतो असं. चला, त्याच्यानंतर आपण पाहू सहावा स्तर. सहावा स्तर जो आहे, चेतनेचा जो सहावा स्तर आहे तो म्हणजे शंभर एवढा असतो. ठीक आहे, शंभर एवढा ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्याला खतरा असं म्हटलं जातं. खतरा म्हणजे काय, तर त्या डरपोक अशा प्रकारचा असतो, डर असते त्याच्यामध्ये, म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्याला भीती वाटते.
म्हणजे कुठलंही काम करताना ज्यावेळेस त्याला भीती वाटते किंवा ते काम करण्याची मानसिकता त्याची नसते, त्याच्यानंतर तो प्रत्येक गोष्ट ही म्हणजे भीतीपोटी धरून करतो की मी हे करू शकणार नाही, माझ्याच्यानी ते होणार नाही, मी नाही करू शकत किंवा मी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण त्याचा चेतना स्तर जो असतो तो शंभर एवढा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये पूर्णपणा पू पूर्णता तो त्याच्या स्वतःच्या मनाशी विरुद्ध असतो. मनावर त्यानं पूर्णपणे असं दडपण टाकलेलं असतं. अशा स्वरूपाची ती हे असते. चला, त्याच्यानंतर बघा, चेतना स्तर ज्यावेळेस एकशे पंचवीस एवढा असतो त्यावेळेस आकांक्षा वाढते. म्हणजे त्या माणसाच्या डोक्यात असं असतं की नाही यार, मी काहीतरी केलं पाहिजे. इच्छा, आकांक्षा, अपेक्षा वाढतात. म्हणजे मी खरंच काहीतरी केलं पाहिजे, मी नाही इथं मी आता म्हणजे तुमचा सरासरी तुमच्या आत्म्याची चेतना शक्ती, चेतना स्तर हा एकशे पंचवीसच्या पुढं जर असेल तरच तुम्ही तुमच्या जीवना जीवनाच्या संदर्भात किंवा जगण्यासंदर्भात होप्स पकडत असता आणि होप्स पकडून तुम्ही काहीतरी करण्याची इच्छा प्रकट करत असता. या स्तराला या चेतना स्तर बऱ्यापैकी असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जो चेत जे ज्या मानवाचा चेतना स्तर दीडशेच्या आसपास आहे, दीडशे, मग तिथं त्याच्यामध्ये ट्रेस तयार होतो. म्हणजे काय होतं की त्याने कुठली तरी अपेक्षा धरली, अपेक्षा धरली पण ती अपेक्षा पूर्ण झाली नाही. का झाली नाही? तर त्याच्या अंगामध्ये आळस भरलेला आहे. म्हणजे त्यांनी फक्त मनात आणलंय मी करायचंय, पण प्रत्यक्षात केलं नाही. मग अशा वेळेला काय होतं, त्या तो ट्रेस तयार होतो त्याला की नाही यार हे काय होत नाही. मग काय होतं, त्याच्यामुळे त्याच्या शरीरामध्ये क्रोध निर्माण होतो. म्हणजे बघा, दीडशेच्या चेतना स्तर असणारे लोक क्रोधी असतात, बरोबर आहे. म्हणजे क्रोधी असणाऱ्या लोकांमध्ये तो जो ट्रेस असतो, म म्हणजे क्रोधी लोक लवकर पटकन राग येतो त्यांना, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर जी बाकीचे म्हणजे अशा प्रकारे सहाशे पर्यंत तुमच्या चेतनाचा स्तर असतो. आज आपण नऊ म्हणजे आठ प्रकारचे जे स्तर आहेत चेतनेचे ते स्तर पाहिले. आज आपण क्रोधापर्यंत आलो. आज आपण आपल्या वाणीला इथंच पूर्णविराम देऊ. राहिलेले जे भाग आहे तो आपण उद्याच्या भागामध्ये पाहून घेऊ. नमस्कार. रामकृष्ण हरी.